नमस्कार मंडळी कॅल्शियम वाढवणारे एकवीस सुपर फूड्स हाडं दात आणि स्नायू मजबूत ठेवायचे असतील तर कॅल्शियम ही शरीराची पहिली गरज आहे पण आपल्या दैनंदिन आहारात किती लोक पुरेसं कॅल्शियम घेतात बहुतेक लोक फक्त दूध म्हणजे कॅल्शियम असं समजतात पण खरं सांगायचं तर निसर्गात असे एकवीस पदार्थ आहेत जे दुधापेक्षा जास्त कॅल्शियम देतात या व्हिडिओत आपण बघूया कॅल्शियम म्हणजे काय शरीरात त्याची भूमिका काय आहे कॅल्शियम कमतरतेची लक्षणं काय आहेत आणि शेवटी एकवीस नैसर्गिक पदार्थ जे दररोजच्या जीवनात समाविष्ट करून हाडे दात आणि स्नायू मजबूत ठेवू शकतो कॅल्शियमचं महत्त्व शरीरातील नव्याण्णव टक्के कॅल्शियम हाडं आणि दातांमध्ये असतं स्नायू अंकुंचन प्रसरणासाठी आवश्यक आहे हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवत मज्जा संस्थेची कार्यप्रणाली चालवण्यासाठी मदत करत रक्त गोठवण्याच्या प्रक्रियेत महत्वाची भूमिका आहे स्त्रियांमध्ये मेनोपॉज नंतर हाडे कमजोर होण्यापासून बचाव होतो लहान मुलांच्या वाढीसाठी अत्यावश्यक घटक आहे कॅल्शियम कमी झाल्याची लक्षणं वारंवार स्नायू दुखणं किंवा हाडे ठिसूळ होणं दात कमजोर होणं वारंवार थकवा अशक्तपणा हात पाय शीण होणं झोप नीट न लागणं केस गळणं किंवा नखत तुटणं कॅल्शियम वाढवणारे एकवीस पदार्थ आणि त्यांचे फायदे नंबर एक दूध सर्वात श्रीमंत कॅल्शियम स्रोत एका ग्लासमध्ये तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम आहे हाडे आणि दात मजबूत ठेवतो रात्री कोमट दूध घेतल्यास चांगली झोप येते प्रोटीन विटॅमिन डी पोटॅशियम यांचा उत्तम समतोल आहे मुले गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी आवश्यक आहे फॅट फ्री दूध घेतलं तरी कॅल्शियम समानच राहतं सकाळी सूर्यप्रकाशानंतर दूध घेतल्यास शोषण जास्त होतं नंबर दोन दही दही पचन सुधारतं आणि आतड्यातील चांगले जीवाणू वाढवतो कॅल्शियमसह प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे जेवणात दही असल्यास कॅल्शियम शोषण वाढवणं वाढवतं आणि आंबट दही टाळावे ताजे दही वापरावे उन्हाळ्यात शरीर थंड ठेवतो हाडांतील सूज कमी करतं दररोज एक वाटी दही खावे नंबर तीन तीळ म्हणजे सीड्स एक चमचा तीळमध्ये ऐंशी मिलीग्रॅम कॅल्शियम असत हाडांच्या मजबूतीसाठी उत्तम स्त्रोत आहे सर्दी खोकला आणि कोलेस्ट्रॉल कमी करतो तिळगुळ लाडू हे पारंपरिक कॅल्शियम टॉनिक आहे हिवाळ्यामध्ये तीळ सेवनाने उष्णता आणि ताकद मिळते महिलांच्या हाडासाठी अत्यंत फायदेशीर आहे रोज सकाळी भाजून तीळ खावे नंबर चार बदाम म्हणजेच आलमंड्स हाड केस आणि त्वचा तिन्हीसाठी उपयुक्त आहे बदामामध्ये सत्तर मिलीग्रॅम कॅल्शियम असते मॅग्नेशियम आणि विटॅमिन ई e ने समृद्ध आहे सकाळी बदाम भिजवून खावीत हृदयाचे आरोग्य टिकवतो मेंदूची कार्यक्षमता वाढवतो रोज पाच ते दहा बदाम पुरेसे आहेत नंबर रागी नाचणी फिगर मिलेट शंभर ग्रॅम रागीमध्ये तीनशे ते साडेतीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते लहान मुलं आणि वृद्धांसाठी वरदान आहे हाड आणि दात मजबूत ठेवते रक्तदाब आणि मधुमेह नियंत्रित ठेवते पचन शक्ती वाढवते आयुर्वेदात हाडांसाठी सर्वश्रेष्ठ धान्य म्हणून वर्णन केले आहे सकाळच्या नाश्त्यात रागी उपमा डोसा असे प्रकार करून खावेत नंबर सहा राजिग्रा अमरट उपवासातील पौष्टिक अन्न प्रोटीन प्लस कॅल्शियम प्लस लोह प्लस झिंक एकत्र एक मिळत हाड आणि स्नायूंना पोषण देतो हाडे ठिसूळ होऊ देत नाही चपाती लाडू खिचडी मध्ये वापरावे अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म आहेत रोज थोडा वापर जास्त फायदेशीर ठरतो नंबर सात सोया आणि टोफू शाकाहारी लोकांसाठी प्रोटीन व कॅल्शियमचा स्रोत आहे शंभर ग्रॅम टोफू मध्ये साडेतीने साडेतीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते हाडं आणि हॉर्मोन संतुलन राखतो इस्ट्रोजन सारखे घटक महिलांसाठी उपयुक्त आहे कोलेस्ट्रॉल कमी करतो सॅलड सूप करीमध्ये वापरावे दर आठवड्यात दोन वेळा घ्यावे नंबर आठ पालक मेथी आणि शेपू लिपी ग्रीन व्हेजिटेबल्स विटॅमिन के आणि कॅल्शियमने समृद्ध असतात ऑक्सिलाइट्स कमी करण्यासाठी शिजवून खावेत रक्त शुद्ध करतात महिलांच्या कॅल्शियम गरजा पूर्ण करतात हाडांची पुनर्बांधणी करतात लोह तत्वामुळे हिमोग्लोबिन वाढतं आठवड्यातून किमान तीन दिवस पालेभाज्या खाव्यात नंबर नऊ मेथीदाणे मेथीचे दाणे फेनोग्रिक सीड्स हाडे आणि सांधे लवचिक ठेवतात रात्री भिजवून सकाळी खावीत शोषण वाढवतात रक्त शर्करा नियंत्रण ठेवतात पचन सुधारतात महिलांच्या मासिक त्रासात मदत करतात नंबर दहा रोज एक चमचा पुरेसा आहे खजूर डेट्स ऊर्जादायी आणि खनिजांनी समृद्ध हाड मजबूत ठेवतो रक्ताची कमतरता कमी करतो थकवा कमी करतो लोह फॉस्फरस सह कॅल्शियम पुरवतो सकाळी दोन ते तीन खजूर खावीत वृद्धांना विशेष फायदेशीर आहे नंबर अकरा अंजीर म्हणजेच फिन्स तीन तीन अंजीर तीन अंजीरमध्ये दीडशे कॅल्शियम असते दीडशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते हाडे मजबूत ठेवतो पचन सुधारते रक्तदाब कमी करतो रात्री भिजवून सकाळी खावीत हृदयासाठी उपयुक्त आहे नैसर्गिक गोडवा देतो नंबर बारा भोपळ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड्स मॅग्नेशियम व झिंक कॅल्शियमचं शोषण वाढवतात एक चमचा रोज घ्यावे हृदय व स्नायूंसाठी उपयुक्त आहे झोप सुधारतो इम्युनिटी वाढवतो मेंदू शांत ठेवतो सॅलड वर शिंपडून खावे नंबर तेरा अळशी म्हणजेच फ्लॅक्सिड्स ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स कॅल्शियम ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स आणि कॅल्शियम कॉम्बो असतो केस आणि त्वचेसाठी उत्तम आहे हॉर्मोन्स संतुलन राखतो दररोज एक चमचा पूड खावी कोलेस्ट्रॉल कमी करतो पचन सुधारतो महिलांसाठी उपयुक्त सुपरफूड आहे नंबर चौदा ताक म्हणजेच बटर मिल्क दुधाचं हलकं रूप पण पौष्टिक पचन सुधारत हाडे आणि स्नायू मजबूत ठेवतो गरम हवेत शरीर थंड ठेवतो मसाले घालून घेतल्यास अतिरिक्त फायदे होतात रोज दुपारी घ्यावे कॅल्शियमचे शोषण वाढवतो नंबर पंधरा मूग मसूर आणि चणे पल्स प्रोटीन आणि कॅल्शियम दोन्ही पुरवतात अंकुरित स्वरूपात खावीत हाडे आणि स्नायू मजबूत होतात पचन सुधारतात विटॅमिन बी कॉम्प्लेक्स देतात सूप सॅलडमध्ये वापरावे आठवड्यातून चार दिवस घ्यावेत नंबर सोळा मच्छी सरडी आणि सॅल्मन हाडांचं कट खाल्ल्यास भरपूर कॅल्शियम मिळते विटॅमिन डी सुद्धा मिळतो हाड मजबूत राहतात हृदय निरोगी ठेवतो मेंदू कार्य सुधारतो दोन वेळा आठवड्यात पुरेसा आहे लहान मुलांना उत्तम स्रोत आहे नंबर सतरा कांद्याची पात स्प्रिंग ऑनियन्स कॅल्शियम प्लस सल्फर दोन्ही पुरवतो कोलेजन तयार करतो केस आणि हाड मजबूत करतो रोग त्वचा निरोगी ठेवतो सॅलड मध्ये वापरावे दररोज थोडे थोडे घ्यावे नंबर अठरा मोहरीचे दाणे मस्टर्ड सीड्स कॅल्शियम आणि झिंक युक्त आहे सांधे आणि हाडे लवचिक ठेवतात हिवाळ्यात उष्णता देतात पचन सुधारतात मेंदूला ऑक्सिजन पुरवतात मसाल्यांमध्ये वापरावे रक्ताभिश्रण सुधारतात नंबर एकोणीस तांदळाचा कोंडा म्हणजेच राईस ब्रँड कॅल्शियम फॉस्फरस विटॅमिन बी कॉम्प्लेक्स युक्त आहे पचन सुधारतो हाडे मजबूत ठेवतो हो कोलेस्ट्रॉल कमी करतो पॉलिश न केलेला ब्राऊन राईस निवडावा फायबरने समृद्ध आहे रक्तदाब नियंत्रणात ठेवतो नंबर शेवग्याची पानं म्हणजेच ड्रॅम स्टिक्स लिव्ह शंभर ग्रॅम शेवग्याच्या पानांमध्ये चारशे मिलीग्रॅम कॅल्शियम असते आयुर्वेदात सर्वात शक्तिशाली अन्न आहे सूप भाजी चहा स्वरूपात वापरावे हाडे मजबूत करतात रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात महिलांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे हिवाळ्यामध्ये महिलांनी नक्की घ्यावे नंबर एकवीस गूळ म्हणजेच जॅगरी लोह कॅल्शियम दोन्ही पुरवतो तीळ सह घेतल्यास परिणाम दुप्पट होतो रक्तशुद्धी आणि हाड मजबूत ठेवतो थकवा दूर करतो पचन सुधारतो सर्दीत शरीर उबदार ठेवतो साखरेऐवजी गूळ वापरावा लाईफस्टाईल आणि शोषण कॅल्शियम फक्त खाल्ल्याने नाही तर शोषण योग्य झालं पाहिजे विटॅमिन डीची भूमिका सूर्यप्रकाश तिळ तेल अंडी इत्यादी व्यायामाचं महत्व विशेषतः वेट बिअरिंग एक्सरसाइजेस जास्त चहा कॉफी मीठ सॉफ्ट ड्रिंक्स यांचा दुष्परिणाम स्ट्रेस झोप आणि हॉर्मोन्स यांचा संबंध कॅल्शियम शोषण वाढवण्यासाठी टिप्स म्हणजे काय रोज पाच मिनिटे सूर्यप्रकाशात बसावे विटॅमिन डी शिवाय कॅल्शियम शोषलं जात नाही दुधाबरोबर लिंबू रस आवळा टोमॅटो हे घ्यावेत व्यायाम करावा वेट ट्रेनिंग उपयुक्त ठरते जास्त मीठ कॅफिन कोल्ड्रिंक्स टाळावे पुरेसं पाणी प्यावे पुरेशी झोप घ्यावी कॅल्शियम कमी होण्याची कारण सूर्यप्रकाशाचा अभाव जास्त कॉफी किंवा कोल्ड ड्रिंक्स ताण निद्रानाश विटॅमिन डीची कमतरता जास्त सॉल्ट प्रोसेस फूड प्रोसेस्ड फूड औषधाचा दीर्घकाळ वापर कॅल्शियम शोषण वाढवणारे घटक रोज पाच मिनिटे सकाळचा सूर्यप्रकाश घ्यावा विटॅमिन डी असलेले पदार्थ अंडी फिश ऑइल फिश ऑइल तेल कॅफिन हे कमी करावे जास्त मीठ आणि सॉफ्ट ड्रिंक्स टाळावे नियमित व्यायाम करावा चालणे योग सूर्यनमस्कार आणि पुरेशी झोप घ्यावी स्ट्रेस कमी करावा घरगुती पेयेवर रेसिपीज तीळ दूध ड्रिंक रागी खीर मोरिंगा स्मूदी मेथी पाणी बदाम दूध पेय महिलांसाठी किती महत्वाचे आहे मेनोपॉज नंतर हाडे कमजोर होणं गर्भधारणे दरम्यान कॅल्शियमची गरज स्तन पान काळात अतिरिक्त पुरवठा चाळीस प्लस वयात नियमित सूर्यप्रकाश आवश्यक असतो हाडांची तपासणी बोन डेन्सिटी टेस्ट बोन डेन्सिटी टेस्ट नैसर्गिक आहारावर भर औषध घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा सप्लिमेंट्स वर्सेस नैसर्गिक स्त्रोत सप्लिमेंट्स फक्त वैद्यकीय सल्ल्यानेच घ्यावेत नैसर्गिक स्त्रोत नेहमी सुरक्षित असतो जास्त प्रमाणात गोळ्या घेणं धोकादायक आहे किडनीवर परिणाम होऊ शकतो आहारातून संतुलित पोषण संतुलित पोषण हे सर्वोत्तम आहे रोज थोडं पण सातत्य ठेवावं होमिओपॅथिक सहाय्यक औषधही मदत करतात होमिओपॅथीचा दृष्टिकोन होमिओपॅथीमध्ये कॅल्शियमची कमतरता आणि हाडांशी संबंधित अनेक स्थितींवर सौम्य पण प्रभावी औषध उपलब्ध आहेत ही औषधं शरीराच्या नैसर्गिक शोषण प्रणालीला सक्रिय करतात म्हणजे शरीर स्वतः कॅल्शियम व्यवस्थित वापरू शकतं होमिओपॅथिक औषधं कल्केरिया फॉस्फोरिका वाढत्या वयात हाडं आणि दात मजबूत ठेवण्यासाठी वापरल्या जातात कॅल्केरिया कार्बोनिका हाडं कमजोर घाम येणारे किंवा थकलेले लोक सिमफायटस हाडं तुटल्यानंतर जलद पुनर्बांधणीसाठी सिलिसिया हाड व नख मजबूत ठेवण्यासाठी स्नायू उपयुक्त आहे रोजच्या आहारात हे नैसर्गिक पदार्थ समाविष्ट केले तर तुमचं शरीर स्वतःच मजबूत होईल हाड दात आणि सांधे टिकवण्यासाठी आहार सूर्यप्रकाश आणि व्यायाम हीच खरी तीन मंत्र आहेत आरोग्याशिवाय आणखी कोणतीच गोष्ट महत्वाची नसते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा धन्यवाद